न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मी आत्ता आहे अखिल भारतीय मराठा अ, स- साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी. दिल्ली या ठिकाणी आपले सीमावासीय या अ, संमेलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. पण परंतु त्यांची जर अ, उल्लेखनीय गोष्ट जर पाहायची म्हटलं तर त्यांनी आपली महाराष्ट्राची गांधी टोपी या ठिकाणी घातलेली आहे, परंतु गांधी टोपीवरती बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर अ, संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा प्रकारचं एक ब्रीद वाक्य त्याच्यावरती लिहिलं आहे आणि तशा प्रकारे ते प्रचार करताना आपल्याला दिसून येत आहेत. तरी आपण अ, नक्की हे काय आहे हे जरा त्यांच्याकडून अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, बाबा, कुठून आला तुम्ही?
आम्ही कर्नाटकात अन्यायानं डांबल्या गेलेल्या सीमा भागातील बेळगावातून आम्ही आणि खानापूर अ, तालुक्यातून या ठिकाणी आलो आहे की आमची सीमावासियांची वेदना पुनश्च एकदा या संबंध इथं जमलेल्या अखिल भारतीय साहित्यिकासमोर मांडावी, पत्रकारासमोर मांडावी आणि राजकीय नेत्यासमोर मांडावी या उद्देशानं आम्ही या ठिकाणी आलो आहे. जवळजवळ अ, ब- बेळगावला म, विलासराव देशमुख मुख्यमंत्री असतेवेळी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन वीस एक वर्षापूर्वी झालं होतं. त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात लवकरात लवकर सीमाप्रश्न सुटावा तातडीनं आणि इथल्या श- मराठी जनतेवर होणारा अन्याय दूर करावा अशा प्रकारचा विनंती करणारा ठराव त्या साहि बेळगावच्या साहित्य स- संमेलनात केला गेला अ, विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीत आणि तशा प्रकारची विनंतीसुद्धा त्यांना केली गेली भाषणातून अध्यक्षांनी वगैरे त्या त्यावेळच्या सगळ्या. आणि अ, विलासराव देशमुखांनी एक आश्वास आश्वस्त केलं होतं की तातडीनं मुंबईला गेल्यानंतर या प्रश्नावर अ, क- कसं लवकर लवकर प्रश्न सोडवता येईल या उद्देशाने लक्ष घालतो असं सांगितलं आणि त्यांनी सीमा प्रश्न हा सुप्रीम कोर्टात अ, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घेऊन गेले. जवळजवळ याला आज वीस वीस वर्ष झाली दोन हजार चारला आणि आज तगायत सुद्धा या प्रश्नाची सोडवणूक झालेली आहे. ज्या अ, बेळगावात झालेल्या साहित्य संमेलनात साहित्यिकांनी जे ठराव केले गेले त्या ठरावाची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. हे नि- निदर्शनाला आणावं या उद्देशानं आलोय.
नक्कीच महाराष्ट्र नक्कीच महाराष्ट्र शासनाकडून नक्कीच महाराष्ट्र शासनाकडून अशा प्रकारे जो ठराव झाला होता त्याची अजूनपर्यंत अंमलबजावणी झाली नाही. सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे. आपल्याबरोबर अनेक दुसरे अ, बेळगाव अ, धारावमधूनच काही बांधव आहेत, आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. आपण या संमेलनामध्ये अ, दाखल तर झाला आहात, आपण अ, कुठून आला आहात?
आम्ही सीमाभाग बेळगावमधून आलेलो आहोत. सर्व सीमावासीय आम्ही इथं हजर झालेलो आहोत. आमचा या सीमा प्रश्नासाठी आम्ही रक्त सांडले, सारा साजा साराबंदी केलेली आहे, अनेक लढा दिलेले आहेत, अनेक हुतात्मे झालेले आहेत, अनेक मृत्युमुखी पडले आहेत, गोळीबार काढलेले आहेत. या लढ्यातून आम्हाला महाराष्ट्र आमच्याकडे लक्ष देत नाही. लास्टला आम्हाला महाराष्ट्राकडे भीक मागायची पाळी आलेली आहे आणि आमच्या कर्नाटकामध्ये दडपशाही जडून आम्ही मराठी भाषिक सर्व भाषा राखतो, अशी आमची परिस्थिती आहे तिथं सीमा भागामध्ये.
अ, नक्कीच अ, आपण या ठिकाणी सर्व बांधव अ, जमला आहात, परंतु आत्ता आपली प्रमुख मागणी काय आहे यामध्ये?
आपली प्रमुख मागणी म्हणजे हीच आहे की आपला पूर्ण महाराष्ट्रवासियांची इच्छा आहे की पूर्णपणे आपला अं, संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकतो आपले सीमा बांधव सीमेवरती जे बेळगाव धाराव असेल या ठिकाणचा संघर्ष आपणा सर्वांना अ, परिचित आहे, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. खूप वर्षापासून अ, हा संघर्ष चालू आहे, परंतु आज अ, दिल्ली दरबारी या साहित्य परिषदेच्या निमित्ताने या आपले सीमा बांधव अ, या ठिकाणी येऊन त्यांचा प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांनी या प्रश्नाची लवकरात लवकरच शासन दखल घेईल अशी आपण आशा करूया. नमस्कार.